नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण नवीन गाडी घ्यायला जातो त्यावेळेस आपण यूट्यूबवरती किंवा अदर सोर्सने खूप सारे व्हिडिओ किंवा त्या गाडीविषयी रिसर्च करतो की गाडी कशी आहे, गाडीचं ई एम आय किती येईल, गाडीचं इंजन कसं आहे, गाडी किती हॉर्स पॉवर जनरेट करते, ह्या गोष्टी आपण बघतो. पण हे कधीच बघत नाही की जे आपण गाडी लोनवर घेतो ते लोन कसं आहे, त्याचं इंटरेस्ट रेट किती आहे आणि आपल्याला ई एम आय किती येईल, आपला व्याज किती जाईल, आपला व्याज कसा वाचू शकतो, हे कोणीच बघत नाही मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे. अशा तीन गोष्टी त्या तुम्हाला लोन घेण्या अगोदर बघायलाच पाहिजेत आणि विचारायलाच पाहिजे. तर पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही जाता त्यावेळेस त्यांना विचारायचं की लोनचं व्याज किती आहे. जेव्हा मी महिंद्रा फायनान्सकडून गाडी घेतली होती त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जे व्याजदर आहे ते आहे सात ते आठ टक्क्याच्या मध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा मी स्टेटमेंट बघितलं त्याच्यावरती होतं व्याजदर चौदा पॉईंट सदुसष्ट टक्के, म्हणजे माझ्या मला पंधरा टक्केच्या जवळपास व्याज लागलेलं आहे. तोच व्याज सात आठ टक्के लागला असता तर माझे खूप सारे पैसे वाचले असते. हे कधी विचारत नाही आपण. पहिली गोष्ट ही झाली नाही का. दुसरी गोष्ट मित्रांनो, पार्ट पेमेंटचं ऑप्शन हे विचारायचंच, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण पार्ट पेमेंट कसं राहतं, जेव्हा आपल्याकडं पैसा बल बल्कमध्ये येतो, लाख दोन लाख किंवा पन्नास हजार किंवा वीस हजार, ते आपण भरू शकतो. ते ऑप्शन राहतं काही एन बी एफ सी कंपन्यामध्ये. तर मी महिंद्रा फायनान्समध्ये गेलो तर मला तिथं ते ऑप्शन नव्हतं. ते ऑप्शन जर असतं तर माझी गाडी आज मी नील केली असती, कारण माझ्याकडं पैसा मध्ये मध्ये आला होता, पण तो काय ऑप्शन नसल्यामुळे पैसा खर्च होऊन जातो. तर तुम्ही असं लोन घ्यायचं, त्यामध्ये पार्ट पेमेंटचं ऑप्शन असलं पाहिजे, जेणेकरून जे आपली पाच वर्षाची लोन असतो, लोन पिरियड आपण दोन तीन वर्षामध्येच कव्हर केला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट विचारायची, जे लोन मला भेटतंय, जे इंटरेस्ट रेट ते फ्लोटिंग आहे का फिक्स आहे. जे फ्लोटिंग असतं, जसं की बँकेचं रेपो रेट असतं, व्याज कमी जास्त होत राहतो तसं असतं. जर fix low fix interest rate असतो तो फिक्स असतो, त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. तर ह्या गोष्टी विचारायच्या मित्रांनो. हे फायनान्सवाले कधी कधी काय करतात, तुमच्याशी खोटं बोलता की सात ते आठ टक्क्याने तुम्हाला लोन भेटेल सर, पण ॲक्च्युअलमध्ये पंधरा टक्केच्या जवळपास जातो. म्हणजे मला जर दीड लाख व्याज ला व्याज लागायचं झाला तर तो अर्धाच लागेल सात आठ टक्क्याने, पण दीड लाख कधी केव्हा लागेल, तेव्हा पंधरा टक्के व्याजदर असेल तेव्हा. तर ह्या गोष्टी होत्या मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही चेक करायलाच पाहिजेत.